रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा आता आमच्या धाराशिवमध्ये मस्त छान एक पालखी आली होती. तर चला म्हणलं दर्शन पण घ्यावं आणि थोडीशी पायी पायी वारी पण करावी, कारण आपल्याला तर एवढं घरडं नाही लांब जायला पंढरपूरला. म्हणलं आपलं धाराशिवला येऊन दर्शन पण घ्यावं आणि थोडंसं एक दोन किलोमीटर आम्ही पण चाललो. तर मस्त बघा किती छान वारकरी हे एका लाईनीनं चालतात आणि टाळ पण वाजवतात. आणि असं नाही की कोणी कोणीकडे जाते असं नाही, एका लाईनीमध्येच सगळेजण उभा राहून एक छान असे टाळ वाजवत असतात. तर एवढं बघायला इतके चांगलं वाटत असतं ना या. आणि बघा सगळ्या बाया जमल्या होत्या दर्शन घेण्यासाठी, एवढी गर्दी झाली होती ना. तर मस्त छान रस्त्यावर रांगोळ फिंगोळ काढली होती आणि त्या महाराजांच्या पण सगळेजण पाया पडायले होते. आणि पालखी तर महागच होती, गजानन महाराजाची पालखी हे खूप लांबून आलेली असती, शेगावहून आलेली असती. तर इकडं आता लांब जाते आणि आमच्या इथं धाराशिवलाच मुक्कामाला असते, बार्शी नाक्यावर लेडीज क्लबवर तिथं मुक्कामाला राहते आणि पहाटे पहाटे लगेच निघून जाते तिथून. पुन्हा प तुळजापूरमध्ये एक मुक्काम असतो आणि इथून मग नंतर पंढरपूरला जाते. तर बघा एवढी गर्दी झाली ना तरी पण सगळेजण दर्शन घ्यायला चालूच होतं. आणि थोडीशी एवढी सजवलेली पालखी होती तर एवढं छान सुंदर वाटतं ना खरंच. इथं आल्यानंतर आहे का ना एवढं मस्त छान वाटतं ना की असं वाटतं की काहीच म्हणजे बाकीचं काहीच आठवत नाही की आपण काम स रानातलं सोडून आलोत म्हणा किंवा आपल्याला लय गडबड आहे. इथं आलं ना सगळं माणूस विसरून जातं. तर या महाराजाचे पण आम्ही दर्शन घेतलं, पाया पडलो. आणि बघा छान मस्तपैकी गजानन महाराजाची पालखी आता बघा तुम्ही पण दर्शन घेतलं असं. आणि तिथून पुढे निघले की महागं बघितलं तर मग काय यात्रासारखं दिसायला लागलं. मस्त छान हे वाजवायला आलेले आणि फुगाय फुगं म्हणजे हे सगळं लेकरांसाठी खेळण्यांसाठी की चालूच होतं महागं, सगळे गाडे गाडे घेऊन माणसं चालत होते हळूहळू.
आणि बघा ह्यांची पण दोन कामं पण होतात, इकरी पण होते आणि देवदेव पण होता. तर बघा ह्या पोरी पण आहे ना, तर असा गाडा इथून तिथून ढकलत ढकलतच सगळेजण पायी पायी करते. तर वारी ह्यांची पण वारी छान मस्त घडते. तर बघा असं नाही की आपण नुसतं कामाच्या निमित्तानं आलोत, असं ह्यांना देवदेव पण करायचं असेल, त्याच्यामुळे ह्यांची दोन्ही पण कामं साधायले. तर अशी इतकी लई जण होते गाडी, भरपूर गाडे होते. आणि तिथून पुढं असे सगळे लाईनीनं चालले आणि ही जाऊन पण तिथं जाऊन पण सगळे आराम करतात, थांबतात तिथं लावून इकरीसाठी तिथं पण गाडं तयार करतात इकायला. तर कारण लेकरांनी बघितलं की मागतच असते. तर आता आमचे पण लेकरं मागायलाच लागले होते आणि किती छान वाटते ना असं एकदम जत्रासारखा. पण बघा सगळेजण पुढं पालखी चालली होती ना, त्यामुळं खूप गर्दी करायली होती. इथं मस्त छान फुलं टाकली होती, रांगोळ काढलेली होती. इथं आता पोलीस ठाण्याच्या पुढं आलेली होती आणि कोणी कोणी वाटीत पण असते तर काय काय. तर ह्या आजीबाई आपलं पेढा वाटायला होत्या, कोणी पाण्याचे बॉटल, केळी, हे सगळेजण. आणि मग नंतर इथून पण आम्ही पण इथंच मागच चलत होतो त्याच्यात एक दोन किलोमीटर आम्ही पण चालतच गेलोत. आणि थोडं थोडं थेंब यायला लागलं होतं, पाऊस यायला होता, तरी पण सगळेजण तसंच चाललो होतो. आणि एवढी गर्दी होती तर सगळ्या बाया पण त्यांच्या मागं मागं चालायला होत्या. मस्त एवढं छान वाटायला नव्हतं, असं वाटायला होतं की इथून जायचंच न गं, की आपण पण असंच पंढरपूरला जावं असं वाटायला होतं. पण नाही इलाज असते, कारण लहान लेकरं आहेत आणि शेतातली कामं असतात, त्यामुळे एकतर पाऊस यायला चालू होता, त्यामुळे आपलं थोडा वेळ थांबलोत आणि मग नंतर दर्शन वगैरे घेऊन गजानन महाराजाचं वापस गेलोत. तर बघा मंडळी, तुम्ही पण असं जवळ असलं ना तर नक्की दर्शन घेत जावा आणि आवर्जून पाया पडायला जात जावा, कारण आपल्याला लांबून तर वारी नाही ना घडली, कमीत कमी इथल्या इथून तरी वारी करावी. तर बघा असं छान किती सुंदर वाटतं होतं आमच्या धाराशिवमध्ये आले, आम्ही दरवर्षी येत असतो पाया पडायला. तर हे बघा, हे मुलगा पण हे घेऊन होता, एक टोपलं घेऊन होता आणि त्याच्यात त्यानं ती बॉटल ते ठेवली होती.
बया तू पण चालतो का काय?
त्याला म्हणलं तू पण वारीला जातो काय रे?
होय,
नाही म्हणला, मी पण इथलाच आहे, वारीला नाही गेलो, असंच आलो होतो ह्याच्यातून बाजारातून, त्यामुळे ते सोबत सामान होतं त्यांच्या.
ह्याच्या मागच आहे का इथं आलाय? मी म्हणलं का तू बी चालला ह्याच्यातच.
मला वाटलं ते पण पायी पायी करून आलं, पण ते ते खेळायला घ्यायला लागला होता, त्याला बॉल आणि ते खेळायला घेतलं त्यानं आणि मग लगेच गेलं. तर हे बघा इतकं म्हणजे चालायचं एवढं रणगाडा घेऊन <laughs> सोपं आहे काही चालण्याचं, माणसाला रिकामं चालायला नको वाटते, पण ही माणसं गाडा ढकलीत ढकलीत चालत येतं. कसं असते पोटासाठी आहे ना काही पण काम कमीच असते, तर त्यामुळे आहे का ना कष्टाची ही कधीही पचतच असते कष्टाचं, त्यामुळे हे कष्ट करून इतकं पोट भरतात ना आणि पुन्हा वरून देवदेव करतात.
बघा इथे ती गाड्या घेऊन चालली.
त्याला बघा मंडळी, ह्यांच्याकडून पण आपण काहीतरी शिकावं की बघा एवढे ह्यांच्या लेकरं सोबत होती ही बाई, तर छोटंसं लेकरू होतं आणि मागं गाडीवर बसलेली होती, गाडी चालू होती. एवढं मोठं त्या मोटरसायकलला एवढं सगळं लटाफळ बांधलेलं होतं, गाड्या फुगे सगळं बांधलेलं होतं आणि सगळी गर्दी, सगळे तिकडं पुढं पुढं पालखीच्या मागं चाललेले होते. आणि पलीकडून वाहनं बंद केली होती, पुन्हा लांब गेल्यानंतर हळूहळू चालू केली होती. तर बघा किती छान वाटत होतं. मला पण एवढं लय मोठं घ्यावं वाटत होतं, पण थोडं थोडंच घेतलं आम्ही पण एक एकच आणि आलो वापस. चला तर मंडळी बाय. बघा रामकृष्ण हरी, घ्या दर्शन तुम्ही पण, बाय.